शककर्ते शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मस्तकावर जे एक अनोखं मंदिर परिधान केलेला होता त्याला आपण जिरेटोप म्हणतो आणि हा जिरेटोप शिवाजी महाराजांचं प्रतीक आहे. हा जिरेटोप इथल्या महाराष्ट्राचं प्रतीक आहे. तुम्ही बघाल तर महाराष्ट्र शासन शिवछत्रपती पुरस्कार देत आहे, त्या पुरस्काराचं प्रतीक चिन्ह म्हणून जिरेटोप आहे. म्हणजे त्याच्यात नुसता जिरेटोप ते प्रतीक आहे. आणि आपल्याला माहित आहे की शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की एक दोन चार गोष्टी आपल्या नजरेसमोर लगेच येतात. त्यातली पहिली गोष्ट कोणती येत असेल तर ती आहे तो जिरेटोप. आणि हा जिरेटोप शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांचे दोन सुपुत्र सोडले, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज, तर त्यानंतरच्या छत्रपतींनी सुद्धा स्वतःच्या मस्तकावर परिधान केला नाही. इतकं याचं महत्व आणि मोल महाराष्ट्राला आहे किंवा छत्रपती घराण्याला सुद्धा होतं. आणि प्रफुल्ल पटेलांसारखा एक व्यक्ती लांगुल चालन करायचं मोदींचं म्हणून शिवाजी महाराजांचं प्रतीक असणारी गोष्ट त्यांच्या मस्तकावर ठेवतो आणि मोदी साहेब सुद्धा ते ठेवून घेतात आणि खूप वेळ ठेवून घेतात. याच्यामध्ये प्रफुल्ल पटेलांना मोदी हे शिवाजी महाराज वाटतात का असा एक प्रश्न आहे. आणि मोदींना सुद्धा आपण शककर्ते शिवाजी महाराज झाला आहोत का असं वाटायला लागलंय का, हा एक प्रश्न आहे. कारण याच्या अगोदर तो गिरीराज काय कोणतर भाजपचे होते, त्यांनी मोदींच्यावर आज का शिवाजी मोदी म्हणून एक पुस्तक लिहिलं होतं, अजून सुद्धा आहे ते पब्लिक डोमेनमध्ये. तशी चित्र तयार केली होती शिवछत्रपतींच्या वेशभूषेमध्ये मोदींची. ही गोष्ट शिवछत्रपतींचा अपमान करणारी आहे, शिवाजी महाराजांच्या प्रतीक असणाऱ्या गोष्टीची अपमान करणारी आहे आणि प्रफुल्ल पटेलांनी महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.